श्रीरामपुरात पुन्हा टोळीयुद्ध, दोघांवर चाकूने हल्ला, एकाची किडनी निकामी. श्रीरामपूर शहरात पुन्हा एकदा टोळीयुद्धाचे हिंसक दर्शन घडले आहे. बुधवारी रात्री शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी थेट नगरपरिषदेसमोर दोन गटांमधील वादातून दोन तरुणांवर चाकूने प्राणघातक हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात रुद्र जगधने आणि साई साळवे हे तरुण गंभीर जखमी झाले असून हल्ल्यात रुद्र जगधने याला आपली एक किडनी गमवावी लागल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. बुधवारी रात्री सव्वा आठ वाजेच्या सुमारास ही घटना घडली. हल्ल्यानंतर तातडीने दोन्ही जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. साई साळवे याच्यावर लोणी येथील प्रवरा रुग्णालयात तर रुद्र जगधने याच्यावर नगर येथील मॅक्सकेअर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे शहरात पुन्हा एकदा भीतीचे वातावरण पसरले आहे. या घटनेची माहिती मिळताच मोठा जमाव श्रीरामपूर पोलीस ठाण्यासमोर जमा झाला होता. पोलिसांनी तातडीने कारवाई करत साहिल सय्यद यासह एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी हल्ल्यातील जखमी नीरज गुप्ता यांच्या फिर्यादीवरून श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे.
काल संध्याकाळी आठ ते सव्वा आठ वाजेच्या दरम्यान श्रीरामपूर शहरातील शिवाजी रोड भागामध्ये नगरपालिकेजवळ दोन गटामध्ये वाद झाला होता. त्यामध्ये दोन इसमांनी इतर अन्य तीन जणांना मारहाण करून चाकूने जखमी केलेले. त्याबाबत श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे भादवी कलम एकशे नऊ व इतर याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन संशयितांना ताब्यात घेण्यात आलेले, पुढील कार्यवाही करण्यात येत आहे.
सर, एकंदरीत ज्यांच्यावर हल्ला झाला किंवा ज्यांनी मारलं त्यांचे वयोगट बघितलं असं लहान अशी माहिती समोर.
बरोबर, जे जखमी झालेले त्यातील तिघांपैकी दोन अल्पवयीन मुले आहेत. तसेच जे संशयित ताब्यात घेतलेले त्यातील एक अल्पवयीन.
काय कारवाई करणार आपण?
त्यांना आता जे संशयित अल्पवयीन ताब्यात घेतलेला आहे त्याला बाल न्याय मंडळापुढे हजर करून पुढील कार्यवाही केली जाईल आणि जेव्हा म्हणजे वय वयाने पूर्ण झालेली व्यक्ती त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
श्रीरामपूर शहरात झालेल्या या हल्ल्यामध्ये अल्पवयीन मुलांचा सहभाग असल्याचे समोर आले असून शहरात वाढलेली गुन्हेगारी रोखणे हे पोलिसांसमोर एक मोठे आव्हान बनले आहे. श्रीरामपूरमध्ये वारंवार घडत असलेल्या अशा घटनांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांच्या भूमिकेकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.